पुरात वाहून गेलेल्या युवकाचा मृतदेह सापडला. पोळ्याच्या दिवशी घडली होती घटना. वंदे मातरम आपत्कालीन पथकाने शोधला मृतदेह. अकोल्याच्या मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम खोळद येथील युवक पोळ्याच्या दिवशी बेपत्ता झाला होता. तेव्हापासून त्याचा मृतदेह शोधण्यात येत होता. मृतक शंतनू अविनाश मानकर, राहणार खोळद, आपली बैलजोडी घेऊन पेढी नदीवर गेला असता वाहत्या पाण्यात वाहून गेल्याची घटना पोळ्याच्या दिवशी घडली होती. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी अकोला संदीप साबळे व मूर्तिजापूरचे तहसीलदार शिल्पा बोबडे यांच्या सूचनेनुसार कुरणखेड येथील वंदे मातरम आपत्कालीन शोध व बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले होते. बोटीच्या सहाय्याने वाहून गेलेल्या युवकाचा शोध घेणे सुरू होते. या दरम्यान नदीपात्रात जवळपास पाच ते सहा किलोमीटर मृतदेह शोधण्यात आला. अखेर या पथकाला मृतदेह शोधण्यात यश आले आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून सदर मृतदेह पुढील तपासणीकरिता ग्रामीण रुग्णालयात रवाना करण्यात आला आहे.
ग्राम खोळदमध्ये एक मुलाचं काल अ, बैल बैल आंघोळीला नेत असताना पाय घसरून नदीमध्ये तो बुडाला होता. कालपासून त्याचा शोध बचाव करण्याकरिता वंदे मातरम आपत्कालीन पथक कुरणखेड यांना पाचारण करण्यात आले होते आणि काल दिवसभर शोध मोहीम केल्या घेतल्यानंतर आम्हाला यश आलं नाही. परंतु आज सकाळी सहा वाजतापासून राईट आम्ही सर्वजण वंदे मातरम आपत्कालीन पथक कुरणखेड यांनी शोध घेणं त्या खोळदच्या नदीमध्ये सुरू केलं. आम्ही आज पाच ते सात किलोमीटर दोन तीन वेळ चकरा मारल्या. त्यामुळे त्यानंतर आज आम्हाला अ, मृतदेह शोधण्यास यश आलेलं आहे. वंदे मातरम आपत्कालीन पथक यांना अ, मृतदेह सापडला आणि उत्तरणीय तपासणीकरता अ, मृतदेह हे वै- वैद्यकीय तपासणीकरता पाठवण्यात आलेला आहे.